ए, जाऊ दे. ए, ए नाईन्टी प्लस बसून दहा वेळा एक तास पिनाच बोलवतोयस तू. तिथं दोन पीस, एक पीस तेवढा जोडलास. घेतली पण तू ते प- चाडे तिकडे वाजले किती बघ.
ठीक आहे ना तुला लाइटिंग ठीक आहे ना? हां, आणि मी थेट थेटच बोलायचं आहे ना, तुझ्याशीच बोलायचं आहे. सायलेन्स. हा नाटक मला क्षितिजने वाचून दाखवलं तेव्हा मला पहिल्याच फटक्यामध्ये ते आवडलं होतं. म्हणजे माझ्या ज्याला म्हणतो की माझे डोळे लकाकले एक दिग्दर्शक म्हणून. जसं मला माझ्या पद्धतीचं नाटक हवं असतं तसं त्या पद्धतीच्या मधलं नाटक मला वाटलं. आणि थोडा वेळ भीती पण वाटली, कारण क्षितिज आता स्वतः पण दिग्दर्शक झाला आहे. त्यांनी दोन स्पेशल पण स्वतः डिरेक्ट केलं होतं, त्यांनी आजीबाई जोरात पण केलं होतं. पण त्याच्या वाचून दाखवण्याच्या सुरातच असं होतं की सर तुम्ही हे नाटक करा.
भूमिका हे असं एक नाटक आहे किंवा असं एक लिखाणाची गोष्ट होती जी मला अनेक वर्ष स्वतःबद्दल, अव अवतीभोवती जे चाललंय त्याच्याबद्दल तपासून बघायची होती. ती मी लिहिली आणि त्याच्यानंतर chandrakant kulkarni सरांना ती ऐकवली, तर त्यांना ती खूप आवडली. आणि पॅन्डेमिक झाल्यामुळे दीड दोन वर्षाचा खंड पडला, परंतु आमचं संशोधन चालूच राहिलं आणि ती भूमिका आणखीन आणखीन कणखर, आणखीन आणखीन सक्षम होत गेली आणि आता फायनली चार ते पाच वर्षानंतर ती तुमच्या सगळ्यांच्या समोर येते.
घराघरात जायची संधी आहे, ती सुद्धा या रूपात. ऍक्टर म्हणून माझा फायनली ड्यू मिळेल मला असं मला वाटतंय. तो नको घेऊ का?
Sachin khedekar बरोबर मला काम करायचंच होतं. आणि कारण आम्ही जवळपास ज्याला म्हणतो की त्रिनाट्यधारा नाट्यत्रयी मी जेव्हा केलं त्र्याण्णवमध्ये एकोणीसशे, तेव्हापासून आम्ही बरोबर प्रवास करतोय. आम्ही नाटक बरोबर केलं, टेलिव्हिजन बरोबर केलं, सिनेमे तीन केले, प्रायोगिक नाटक केलं, पण व्यावसायिक रंगभूमीवर त्याच्याबरोबर काम करण्याची संधी मला मिळाली नव्हती किंवा आम्ही दोघंही मिळून तशी संधी, तसं योग्य नाटक निवडत होतो आणि हेच ते नाटक होतं असं मला अंडरलाईन झालं.
नाटक जेव्हा पहिल्यांदा मी वाचलं तेव्हा मला मनापासून आवडलं. त्याआधी असं होतं की कामाची व्यस्तता इतकी होती की ठरवता येत नव्हतं नाटकासाठी वेळ काढता येईल का. पण पहिल्यांदा संहिता वाचल्यानंतर असं मनापासून वाटलं की यासाठी वेळ काढावाच लागेल. मला ती खूप आवडली भूमिका विवेक जयंतची. ती एका नटाची भूमिका आहे. आपण अनेक नाटकं बघतो ज्याच्यात नायक नायका नायकासारखा असतो, म्हणजे जो पहिल्या अंकात असतो तसाच तो राहतो. आणि आमच्या नाटकात विवेक जयंत हे जे पात्र आहे ते पहिल्या सीन मधलं आणि आठव्या सीन मधलं ह्याच्यामध्ये एक खूप मोठं प्रोग्रेशन आहे.
नशीब समज, समोरचा माणूस आपल्या मनासारखा वागत नाही म्हटल्यावर त्याला असं वाऱ्यावर सोडायला चॅनलवाल्यांना जमतं, बायकांना नाही.
मी खूप भाग्यवान आहे की ह्या नाटकाने मला निवडलं आणि या भूमिकेने मला निवडलं, कारण मला खूप वर्षांपासून अशी सशक्त आणि इतकी सुंदर भूमिका करायची इच्छा होती.
चंदू सरांबरोबर काम करायचं खरं तर पहिल्यांदा स्वप्न होतं माझ्यासाठी, हे स्वप्नपूर्ती आहे. मला शेवटपर्यंत या भूमिकेचा कॉन्फिडन्सच येत नव्हता, तो सुद्धा त्यांच्यामुळे मला आलाय.
च्या वैचारिक पंक्तीत सामील झालास की संपलं.
आणि त्याच्यानंतर आता या भूमिकेत जे काही मी चांगलं करतोय ते चंदू सरांमुळे आहे आणि जे काही <laughs> राहून गेलंय ते माझ्यामुळे आहे.
मनात भीती होती आणि आपलं काम चांगलं झालं पाहिजे. खरं तर त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आम-, आमच्याकडून काम करून घेतलं. आम्ही एवढे प्रयोग करूनही कधी कधी वाक्य विसरायला होतं, पण त्यांच्या बरोबर लक्षात राहतं की हे इथं वाक्य आहे म्हणून.
माझं पहिलंच व्यावसायिक नाटक असल्यामुळे खूप मनात माझ्या धाकधूक होती की ही कशी असणार आहे सगळी प्र-, कशी असेल ही प्रोसेस.
बाबा, you are a बे.
बे.
हा, तुझ्या डिक्शनरीत ऍड कर. बे म्हणजे ऍक्च्युली लवर.
पण ती खूप छानपणे उलगडली आणि मी, मला जितकं नाटक आवडत होतं त्याच्याहून आता कैक पटीने जास्त मला ते इतर लोकांना आवड, आव-, आवडून देता येईल अशी जेव्हा भावना मनात येते तेव्हा ती एक खूप खूप मोठी संधी वाटते मला.
आश्चर्य वाटलं होतं मला की हे, हे वाचल्यानंतर आणि की ह्या विषयावर भाष्य केलं जात आहे आणि ते पण इतकं बॅलन्स्ड राहून, कारण खूप थिन लाईन आहे, थोडंसं इकडे गेलं किंवा थोडंसं तिकडे गेलं तर त्याच्यावर वादविवाद होऊ शकतील, राडे होऊ शकतील, पण ते सगळं टाळून एका बॅलन्स्ड लाईनवर खूप छोट्याशा रेषेवर हे नाटक बोलत राहतं.
काय आपली पहिली भेट सर, चॅनल ऑफिस मध्ये हाय हॅलो झालं आणि नंतर कॉन्फरन्स रूम मध्ये डायरेक्ट तुम्ही माझ्या खांद्यावर हात टाकला आणि विचारलं, तुला पण तेवढीच थंडी वाजते का?
हा क्षण माझ्यासाठी खूप गमतीशीर असतो, कारण एक खूप मरमर केलेली असते, तडफड केलेली असते, भांडणं केलेली असतात, चर्चा केलेली असतात आणि त्या एका घुसळणीमधनं एक नाटक उभं राहिलेलं असतं. त्याला आता दृश्य स्वरूप आलंय, जसं माझ्या कल्पनेतलं होतं ते प्रत्यक्ष स्वरूपात आलंय. मला असं वाटतं की आपल्याकडे रंगभूमीवर नाटक पाहणं आणि करमणूक फक्त दोन तासाची करून घरी जाणं अशी परंपरा नाही आहे. मला महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांच्या बुद्ध्यांकावर आणि भावनांकावर खूप मोठा विश्वास आहे आणि त्यांनी माझ्यावर पण विश्वास ठेवला आहे आणि माझी पण त्यांच्यावर नेहमी विश्वासाची भूमिका असते. त्या जबाबदारीनेच मी हे नाटक त्यांच्या स्वाधीन करतोय.
chandrakant kulkarni सादर करीत आहे jigisha Ashtavinayak निर्मित भूमिका.